लक्षवेधी क्रमांक 3, विक्रांत पाटील.
सभापती महोदय, सन्माननीय सभापती महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
महोदय वितरित केल्याप्रमाणे.
मंत्री महोदय, हा
सन्माननीय सभापती महोदय, माझी ही लक्षवेधी जनसामान्यांसाठी EWSच्या अंतर्गत देणे बंधनकारक असलेल्या घरांच्या सुमारे 1000 करोडच्या घोटाळ्यासंदर्भात आहे. सन्माननीय सभापती महोदय, 8 नोव्हेंबर 2013च्या अधिसूचनेनुसार 10 लाखांपेक्षा ज्या महापालिकांची लोकसंख्या जास्त आहे अशा महापालिकांमध्ये 4000 स्क्वेअर मीटरपेक्षा जास्तीच्या भूखंडावर बांधकाम करताना 20% घरं ही EWS अंतर्गत बांधून देणं हे बंधनकारक असतं.
पुढे गेले ते विमानाने पुढे गेले.
आणि सभापती महोदय, त्यामध्ये जर का त्याच आहे त्या भागात ही घरं बांधून देणं किंवा 1 किलोमीटर रेडियसमध्ये ही घरं बांधून देणं हे त्या ठिकाणी आवश्यक असतं.
प्रश्न आता
आणि मग ही घरं म्हाडाला,
तुम्ही जेवढे प्रश्न व्यवस्थित टिपिकल विचारणार तेवढा लक्षवेधीला न्याय मिळणार. विस्तृत आता सगळी माहिती आहे.
मी एकच मिनिटात माहिती देतो आणि लगेच प्रश्न घेतो सर. ही घरं म्हाडाच्या म्हाडाकडे सुपूर्द केली जातात, त्यांच्याकडनं त्याला लॉटरी त्याची केली जाते. सभापती महोदय, 2018 ते 20 या कालावधीमध्ये नवी मुंबई महापालिकेमध्ये 5 विकासकांनी 148 घरं ही त्या ठिकाणी म्हाडाकडे सुपूर्द केली आणि त्यांनी त्या माध्यमातून त्याची लॉटरी करून म्हाडाने त्याची पुढची प्रक्रिया केली. आणि मग या विषयावरती उत्तर देताना सभापती महोदय, या सगळ्या अधिकाऱ्यांनी जे काही उत्तर दिलंय माझा त्या उत्तरावर आक्षेप आहे. सभागृहाची दिशाभूल करणारं उत्तर या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. म्हणजे 20% घरं ही EWS साठी देणं बंधनकारक असताना नवीन 2020 नंतरच्या UDCPR मधल्या 3.8.4 या तरतुदीचा चुकीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न हा अधिकाऱ्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे त्याच महापालिकेमध्ये 148 घरं 5 विकासकांकडनं तुम्ही घेता, मग ती कुठल्या नियमाखाली घेता? आणि नंतर मात्र आता उत्तरात सांगता की हा नियम सिडकोकडनं भाडे करार केलेल्या सगळ्या भाडे करारांमध्ये ती अट नव्हती, त्यामुळे तो नियम त्यांना लागू होत नाही, अशी दिशाभूल आपण करता. एकीकडे हे सगळे विकासक आहेत, Bhumika developer, Nilkanth Infotech, Goodwill construction, Gami Infotech, Savita homes यांच्याकडनं 148 घरं सभापतीमध्ये घेतली आहेत आणि आता मात्र उत्तर दिलं जातं की ही अट लागू होत नाही किंवा हे करणं बंधनकारक नाही. सभापती महोदय, यात प्रश्न ते स्पेसिफिक आहेत की जर का ही अट लागू नव्हती तर या 5 विकासकांकडनं ही 148 घरं EWS अंतर्गत आपण कशी काय घेतली आणि आपण म्हाडाला कशी काय हँडओव्हर केली, हा प्रश्न क्रमांक पहिला. जर का ही अट त्या ठिकाणी होती तर हे त्या ठिकाणी
शेवटची लक्षवेधी त्यानंतर
जे काही 8 नोव्हेंबर 2013ची अधिसूचना होती आणि त्यानुसार जी काही 791 घरं ही बांधून मिळायला पाहिजे होती, जी मिळाली नाहीत, ती जर का अपेक्षित होतं मिळणं तर ती गरिबांसाठीची घरं बांधून आता मिळावी. एखादा प्लॉट या सगळ्या मंडळींनी कुठंतरी घ्यावा आणि 1 किलोमीटर रेडियसमध्ये 791 घरं बांधून मिळावी, ती बांधून मिळण्यासंदर्भात आपण कारवाई करणार का? 8 नोव्हेंबर 2013च्या अधिसूचनेच्या नियमावलीला जाणीवपूर्वक बगल देऊन त्या ठिकाणी घोटाळा करणाऱ्या मनपा अधिकारी आणि विकासकांवर आपण कारवाई करणार का?
प्रश्न विचारा. तुम्ही आता जर भाषण करत राहणार तर लक्षवेधीला न्याय मिळणार नाही.
प्रश्न आहे सभापती महोदय, कारवाई करणार का?
यस,
त्यांना बडतर्फ करणार का? तिसरा प्रश्न आहे की 791 घरं बांधून मिळेपर्यंत या सगळ्या विकासकांची ओसी आपण थांबवणार का? आणि त्या ठिकाणी या सगळ्या विषयाची चौकशी अध्यक्ष महोदय आपल्या उपस्थितीमध्ये याची एक विशेष बैठक घेऊन यामध्ये कारवाईची मागणी होणार का, याची चौकशी होणार का, हे प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय सदस्य विक्रांतजींनी सिडकोच्या EWS बाबत जो इथं प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याचं गांभीर्य बघता UDCPR व्हायच्या अगोदर आणि UDCPR झाल्यानंतर असे दोन टप्पे ह्या विकासकांचे आहेत. आणि त्यांनी जे लक्षवेधीमध्ये सांगितलं की UDCPR व्हायच्या अगोदर काही लोकांना जे बांधकामाच्या परवानग्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये हा कायदा इन्क्लूड असताना देखील UDCPR झाल्यानंतर ती अट जी आहे ती डिलीट करण्यात आली, बरोबर ना विक्रांतजी? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच 5 विकासकांनी 148 सदनिका ह्या दिलेल्या देखील आहेत, हे देखील रेकॉर्डवर आहे. आणि याच्यामध्ये EWSची घरं देत असताना 20% आपण कशा पद्धतीने घेतो हे विक्रांतजींना देखील माहिती आहे, शिंदेसाहेब तुम्हाला देखील माहिती आहे. पण कळीचा मुद्दा जो आहे, सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की UDCPR व्हायच्या अगोदरची दिलेली परवानगी आणि UDCPR झाल्यानंतर अचानक EWS मधले 20% घरं द्यायची नाहीत असा केलेला निर्णय याच्यामध्ये शंकेला कुठेतरी वाव शिल्लक राहतो. सांगितलं ना साहेब, शंकेला वाव शिल्लक राहतो असं मी शिंदेसाहेब म्हटलं बोललो. आणि खरोखरच याची उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करणं गरजेचं आहे. जर EWS ही घरं कोणाची आहेत, मोठ्या काय पैसेवाल्यांची नाहीत, जी सर्वसामान्य गरीब लोक आहेत त्यांची ही EWS ही घरं आहेत. आणि त्याच्यामध्ये UDCPRचा आधार घेऊन जर घरं द्यायची असताना देखील घरं न देण्याचा निर्णय जर कोण करत असेल तर त्याची उच्चस्तरीय चौकशी करणं गरजेचं आहे. आज मी सभागृहामध्ये ज्येष्ठ प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली जाईल, याची उच्चस्तरीय चौकशी होईल आणि याच्यामध्ये जे कोण गिल्टी असतील त्याच्यामध्ये अधिकारी असतील, घरं पुन्हा बांधून देण्याचा निर्णय असेल, जे गरिबांना आवश्यक आहे ते निर्णय समिती.